नाही त्याला काही असेल.
सद्गुरू साईनाथ महाराज यांच्या चरणी मी प्रार्थना करून माझ्या छोट्याशा व्याख्यानाला सुरुवात करत आहे. आजच्या कालाला बघून जिजामातांनी आपल्याला काय संदेश दिला असता हेच मला आपल्याला सांगायचं आहे. अहो शिवबा, हे आपण काय पाहत आहोत? ज्या स्वराज्यासाठी आपण रक्ताचं पाणी केलं, प्रसंगी प्राणाचे बलिदानही दिले, काय असा भारत पाहण्यासाठी आपण आपल्या प्राणाचे बलिदान दिले? असा एकही दिवस नाही, सरासर बातम्यातही पाहायला मिळते. अहो शिवबा, आपल्या भारतात तर आता स्पर्धा सुरू झाल्या आहेत. कमी कष्टात झटपट श्रीमंत होण्याची स्पर्धा. कुणालाही इमानदारीने आपली कर्तव्य पार करावेसे वाटत नाही. फक्त पैसा कसा कमवायचा हीच स्पर्धा सुरू आहे. माणूस माणसाला मशीन समजत आहे. कोणत्याही क्षेत्रात इमानदारी आणि संस्कारांचा थोडा सुद्धा लवलेश नाही. देवावरून भांडण, मंदिरावरून भांडण, प्रांतावरून भांडण. अहो शिवबा, आपल्या भारतात तर आता दहा वर्ष मुलगी सुद्धा सुरक्षित नाहीये. ती घरातून बाहेर पडली की ती घरात येईपर्यंत तिच्या आईला तिची काळजी असते. मग याला जबाबदार कोण? बाहेर देशातले नाही, आपलेच बांधव, आपलेच नेते म्हणतात ना. आमच्या भारतात एवढे एवढे वृद्धाश्रम सुरू झाले, पण आज आपल्या भारतात अशी वेळ आली आहे की आपल्या जन्मदात्यांचं सुद्धा आपल्याला ओझं वाटू लागलं आहे. यात परिवर्तन घडू शकते? सांगा, यात परिवर्तन घडू शकते का? ती ताकद फक्त आई आणि शिक्षक यांच्यातच आहे. आई हा आपला पहिला गुरु, नंतर शिक्षक. शिक्षकाने सुद्धा मुलाच्या मनात बंधुत्व आणि देशप्रेमाचे धडे ठसवले पाहिजे, तर आणि तरच परिवर्तन घडू शकते. आणि आम्ही जे स्वप्न पाहिले आहे ते आम्हाला प्रत्यक्षात दिसेल. प्रत्येक आईने आपल्या मुलाला संस्कारांचे बालकडू पाजले पाहिजे, पण आता तसे होत नाहीये. आजची जिजाऊ ही फॅशनच्या मागे लागली आहे आणि आजचा शिवबा हा आपल्या बापाच्या इस्टेटीवर ऐश करीत आहे. म्हणून म्हणून मला म्हणावंसं वाटतं, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी. मग काय मंडळी, विचार केलात? अरे तुम्ही काय विचार करणार? तुमच्या धडावर तर तुमचं डोकं ठिकाणावर नाहीये. गुलाम झाला तुम्ही त्या मनुवादी आणि बुरसटलेल्या विचारांचे. त्या मनुवाद्यांनी तर इतिहासाच्या नावाखाली वाटच लावली आहे आमची. म्हणे शिवबाचे राजे यांचं हिंदवी स्वराज्य होतं. विचार करा बहुजनांनो, ज्या राज्यात अठरा प्रगट जातींना आम्ही मानाचे स्थान दिले, उपेक्षित शोषित अशा जगणाऱ्या लोकांना आम्ही मानाची पदी दिली. माझ्या शिवबाने कधी मुसलमानांचा द्वेष केला नाही.
प्रणय बघ माग.
आम्ही मुसलमानांना आमचे विश्वासू अंगरक्षक नेमले.
तोय प्रणय.
अरे माझ्या शिवबाने कधी मशीद पाडली नाही, उलट मशिदांना आम्ही इनामे दिली.
तो.
मग विचार करा बहुजनांनो, आमचे राजे हे हिंदवी स्वराज्य करते नसून तर ते बहुजनांचे रयतेचे राजे होते.
माझ्या शिवबाच्या राज्यात शेतकरी सुखी होता. त्याच्या गवताच्या काडीलाही हात लावायची कोणाची हिंमत नव्हती, म्हणून तो आत्महत्या करीत नव्हता. पण आजचा नीच मनुष्य याला आपल्या बापाचाही पत्ता नसतो. आमच्या चरित्रावर शिंतोडे उडवले. उठ माझ्या बहुजना उठ, दुष्यंत झालायस काय? काढ तलवार आणि कापून टाक त्या नराधमांना. जगद्गुरु तुकोबारायनेच तर सांगितलं आहे ना, तुका म्हणे ऐसा नरा मोजिनी हाणाव्या पैजरा, भल्यासाठी उपकासीची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणावी काठी. उठ माझ्या बहुजना उठ, रात्र वैरेची आहे. इतिहासातील घाण पुसून टाक. इतिहास विसरणारी इतिहास घडू शकत नाही, हे मान्य आहे मला, पण आजकाल बदलला आहे. माझ्या शिवबाची नीती, शिवाचे विचार हे आजही उपयोगी आहे. तू माझी भीमाची लेखणी हाती घे, तू ज्ञानवंत, कीर्तिवंत, यशवंत हो. शिवाजी जन्मावा पण दुसऱ्यांच्या घरी, हा द्विटब्बीपणा सोडून दे. तुकोबांनीच तर सांगितलं आहे ना, शुद्ध बीजे पोटी फळे रसाळ गोमटी. म्हणून शिवाजी जन्मावा असं वाटत असेल तर तू शहाजी नाहीतर जिजाऊ हो. आजचे गडकिल्ले म्हणजे इंटरनेट. गणपतीच्या उंदरापेक्षा कम्प्युटरचा माऊसच हाती घे. अरे माझ्या शिवबाने अटकेपार झेंडे लावले. साता समुद्रा पार कर, इंग्लंडला जा, अमेरिकेला जा, डॉक्टर हो, इंजिनियर हो, कलेक्टर हो. उठ माझ्या मर्द मराठ्या मावल्या, जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. धन्यवाद. श्री साई सेवा मित्र मंडळ यांनी मला इथे बोलण्याबद्दल मी त्यांचे मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.